अतिशय गंभीर बाब आहे आणि या तालुक्याच्या आमदारांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे. पहिली फसवणूक स्वतःच्या मंत्री म्हणजे ज्या पक्षाचे नेते अजितदादा पवार यांची फसवणूक अतुल बेनकेंनी केली. पर्यटनाची जर मिटिंग जर तुम्ही लावताय शासकीय, अशा वेळेला त्यांची जबाबदारी की हा पर्यटन तालुका दोन हजार अठरा मध्ये कोणी केला तर तो शरद सोनवणेंनी केला. मग त्याचं पहिलं प्रमुख आमंत्रण शरद सोनवणे पाहिजे. दुसरं आमंत्रण आमचे सहयोगी ज्यांच्या बरोबर आम्ही काम करतो. ऍक्च्युली ही पार्टी आता देशात आणि राज्यात काम करते भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या खात्याच्या कामकाजामध्ये पर्यटन म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख म्हणून आशाताई बुचके यांना त्या ठिकाणी निमंत्रण करायला पाहिजे होतं. आणि पर्यटन हा असा विषय आहे की याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश व्हायला पाहिजे होता, पण यांनी ही मीटिंग स्वतःपुरती केंद्रित केली. आम्हाला बोलवलं नाही. यांना नक्की काय साध्य करायचे, कुठल्या कुठल्या पद्धतीने हे राजकारण करायला निघालेले आहेत. म्हणजे श्रेयवाद जर तुम्ही घाणेरड्या पद्धतीने घेणार असाल तर लोक तुमच्यावर मात्र निंदा करतील, तुम्हाला मात्र या सगळ्या बाबतीमध्ये फार मोठ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. अशा त्यांची जो आजचा उद्रेक केला, त्यांना कळत नाही प्रशासन कसं चालवावं, काय कसं वागावं, कसा डायलॉग करावा. त्यामुळे मला असं वाटतं की शिवभूमीचं आव्हान आहे की अशा पद्धतीच्या आमदारांनी शिवभूमीची इज्जत वारंवार घालवणं हे आम्हाला सुद्धा योग्य वाटत नाही. कोणीही अन्याय सहन करणार नाही आणि कोणीही तुमचे गुलाम होणार नाही. सन्मान द्या आणि सन्मान घ्या. अशा त्यांनी जे केलंय माझ्या दृष्टीने योग्य आहे. त्यांची तब्येत बिघडली, मी त्यांना भेटायला आलोय. परिस्थिती आता स्थिर आहे, पण वास्तविक त्यांना धरपकड करणं, कार्यकर्त्यांना धरपकड करणं, अरे कुठल्या देशात आपण वावरतोय, कुठल्या राज्यात आपण वापरतोय, ते काय अतिरेकी आहेत, ते काय म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात, काय झालंय? कधी आमच्या बाबू पाटीलच्या घरावर गाडी पाठवतात पोलीस स्टेशन, आमदार अतुल बेनके लोकनियुक्त सरपंचाच्या घरावर गाडी पाठवतात त्यांना बोलवायला, बोलवून घ्या ना सन्मानपूर्वक, असे त्यांना बोलून घ्या सन्मानपूर्वक. आणि आम्ही लोकांची कामं करणारी मंडळी कोणत्या पद्धतीने तुम्ही प्रशासन चालवताय? मी अतुल बेनकेचा हा कारभार आहे, जो हा कारभार अतिशय घाणेरडा आहे आणि वास्तविक त्यांना त्याचं भान नाहीये. त्यांनी अजित दादांना सुद्धा ह्या प्रकरणामध्ये नाहक बदनाम केले असं आमचं म्हणणं आहे.
दादा, तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये आहात, मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये तुम्ही नक्की काय मागणी करणार आहात?
आता मुख्यमंत्र्यांना मागणी म्हणजे तुम्ही पाहताय आंबेगावमध्ये पण काल निश्चित झाला आमच्या पक्षाचा, अहो त्यांचा फोटोच नाहीये.
एकनाथ शिंदे हे राज्यातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असं मी म्हणतो, त्या पक्षात जिल्हा प्रमुख म्हणून नाही, एक सर्वसामान्य म्हणून. अतिशय कामाचा माणूस, अतिशय चांगला माणूस, वेळ देणारा माणूस, लोकांना उपलब्ध होणारा माणूस. चोवीस तासापैकी वीस तास.
अजितदादांचं समर्थन करत किंवा या मिटिंगचं समर्थन करत ते म्हणतात हा कोणत्या प्रशासकीय कार्यक्रम नव्हता, तर हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता, त्यामुळे भाजपला निमंत्रण देण्याचं काही कारण नव्हतं.
तटकरे साहेबांना मी विनंती करून सांगतो साहेब की तुम्ही जरी मोठे असाल तर तुम्हाला इथले बारकावे माहित नाही. सत्य लपवायला तुम्ही असत्य बोलायचं काही कारण नाही. इथले तहसीलदार, इथले बीडीओ, इथले फॉरेस्ट खातं या सर्वांनी या गोष्टीची संमती दिली की ही पर्यटनाची मिटिंग होती. पर्यटनाचे सगळे अधिकारी, सगळे ऑफिसर यांनी सर्व बोलून घेतले आणि त्याचा बोर्ड सुद्धा तोच होता, पर्यटनाचा आढावा मिटिंग. आणि सर्व सरपंचांना फोन केले. या जवळजवळ सगळ्या सरपंचामध्ये काही ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीच्या आहेत, काही ग्रामपंचायती या एकनाथ शिंदे साहेबांच्या आहेत आणि काही ग्रामपंचायती या अजितदादा राष्ट्रवादी पार्टीचे आहेत, काही काँग्रेसच्या विचाराचे आहेत. या सगळ्या सरपंचांनी आम्हाला फोन केला, विचारलं की साहेब हा आढावा बैठक घेतली आहे, शासनाचे फोन आहेत आणि विशेष म्हणजे अतुल बेनकेंच्या कार्यालयातून फोन आहे, मग आम्ही काय करायचं? अरे म्हटलं आम्ही जबाबदार लोक, पर्यटन ज्यांनी केलं मलाच फोन नाही अजूनपर्यंत विचारलं नाही युतीमधल्या सरकारमध्ये आम्ही असून, मग कसं करणार तुम्ही ठरवा. हे दोन दिवस झाले पिकतंय आणि हे गंभीर आहे. तटकरे साहेबांना हे माहित नाही. आणि शिवभूमीच्या बाबतीत बोलताय तटकरे साहेब, आज तुम्ही यावेळेला आलात, पुढच्या वेळेला शिवभूमीमध्ये तुम्ही तुम्ही रायगडच्या माती आणि प्रशासकीय बाबीमध्ये मात्र तुम्ही एकटे श्रेय घेण्यासाठी पळायचं. ही बाब ज्या वेळेला आशाताई बुचकेंच्या लक्षात आली, किंबहुना माझ्या लक्षात आली, मी फार उशिरा लोकांना मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम काल पुण्याला असल्यामुळे आज सकाळी महत्वाच्या दोन तीन जवळच्या दृष्टी असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला, नाही तर हे विचारण्यासाठीच मी त्या मिटिंगला यायला निघलो होतो, पण त्याच्या आधी हा सगळा प्रकार घडला. पण आशाताईंनी जर पाऊल पाऊल उचललंय ते माझ्या दृष्टीने अतिशय योग्य पाऊल आहे आणि आमची जी युती आहे त्या दृष्टीने अतिशय गंभीर पाऊल आहे. वास्तविक चुका व्हायलाच नाही पाहिजे. आणि अतुल बेनके हे समजा पोरकड आहेत, पण अजित दादा तर हुशार आहेत ना. ज्या व्यक्तिमत्वाने दहा वर्ष तुम्ही महाराष्ट्र राज्याचा अर्थकारणामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुम्ही बजेट मांडलंय, तुम्ही हुशार आहात, तुम्ही पालकमंत्री चौथ्यांदा झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे, आणि अशा व्यक्तिमत्वाने त्या ठिकाणी आपण या मिटिंगला सर्वसमावेशक लोक, सर्व माझ्या पक्षाची लोक, पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे सरकारच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांची माणसं आलीत का, देवेंद्र फडणवीस साहेब याच्या असलेल्या पक्षातली माणसं आलीत का, आणि मग राष्ट्रवादीची माणसं आलीत का, हे अजितदादांनुसार चुकावं. माझ्या दृष्टीने ही बाब अतिशय चुकीची आहे. आणि आशा ताईंना वास्तविक तसं काय कारण म्हणून तुम्ही पोलीस त्या ठिकाणी.